तर कोणताही चटकदार पदार्थ करायचा असेल तर आपण त्याला कढीपत्त्याची फोडणीही देतोच. त्याचबरोबर दररोजच्या स्वयंपाकातसुद्धा भाजी किंवा आमटी करताना पण आपण कढीपत्त्याचा वापर करतो. कढीपत्त्यामुळे जशी जेवणाची चव वाढते त्याचप्रमाणे कढीपत्त्याचे आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप असे फायदे आहेत. तर नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कढीपत्ता चटणी. तर चला कशी बनवायची ते आता लगेचच सुरुवात करू. तर कढीपत्त्याची चटणी करण्यासाठी इथे मी भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. तर आपल्याला ह्या कढीपत्त्याची ना आता पानं काढून घ्यायचे सर्व आणि कढीपत्ता स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व कढीपत्त्याची पानं काढून घेतले आणि 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून पंख्याखाली थोडा वेळ असे सुकवून घेतलेत. तर असा कढीपत्ता सुकवूनच घ्यायचा, बिलकुल असा ओला वगैरे घ्यायचा नाही. तर आता हा कढीपत्ता आहे ना आपण आता थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि बाकीची तयारी करून घेऊ. तर इथे मी आता एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतले. तर तेल चांगलं आता गरम झाले. तर आपल्याला आता चटणीसाठी काही जे साहित्य लागते ते सर्व आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत आणि शेंगदाणे आता मस्त असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचेत. तर 3 ते 4 मिनिट हे शेंगदाणे मी आता चांगले खरपूस भाजून घेतलेत. मस्त असा शेंगदाण्यांचा सुगंध सुटलाय आणि थोडे असे भाजल्यानंतर ते उकलतात सुद्धा. तर इथे तुम्ही बघू शकता चांगले असे खरपूसच भाजून घ्यायचे, त्यामुळे काय होतं चटणी ही आपली जास्त दिवस टिकते आणि खायला सुद्धा मस्त अशी रुचकर लागते. तर शेंगदाणे काढून घेते. आता कढईमध्ये आपल्याला उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे उडीद डाळ घेतली आहे. तर उडीद डाळसुद्धा आता आपल्याला मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे चटणीमध्ये टाकणारे सर्वच पदार्थ व्यवस्थित असे भाजूनच घ्यायचे आणि तुम्हाला जर तेलात भाजायचे नसले तर सुके भाजले तरीसुद्धा चालेल, पण तेलामध्ये भाजल्यामुळे काय होतं जरा चटणीची चव आहे ना छान लागते आणि सर्व पदार्थ व्यवस्थित असे भाजले जातात. तर उडीद डाळ भाजण्यासाठी पण बिलकुल असा जास्त वेळ लागत नाही, लगेच असे एखाद्या मिनिटामध्येच भाजून होते. तर इथे आता उडीद डाळसुद्धा चांगली भाजून झाली, ती पण आपण काढून घेऊया. तर उडीद डाळ भाजून झाल्यानंतर आपल्याला आता इथे अर्धा वाटी भाजकी डाळ भाजून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा वाटी भाजकी डाळ घेतली आहे आणि भाजकी डाळ नसेल तर तुम्ही इथे चणा डाळ घातली तरीसुद्धा चालेल. तर ही डाळ भाजण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, कारण ही पहिलीच अशी भाजलेली असते. फक्त एखाद मिनिट भरे ना व्यवस्थित आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, त्यामुळे हिचा अजून खमंगपणा वाढतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर हे सर्व साहित्य असं भाजूनच घ्यायचं, त्यामुळे चटणीचा खमंगपणा वाढतो आणि खायलासुद्धा ही चटणी ना खूप छान लागते. तिथे डाळसुद्धा आता चांगली भाजून झाली आहे, ती काढून घेते. आता कढईमध्ये मी अजून थोडंसं तेल घातले, तर त्यामध्ये आता 1 चमचा जिरे घालायचे आणि त्याचबरोबर 2 चमचे तीळ घेतलेत.
तीळ आणि जिरे यांना भाजण्यासाठी सेमच टाईम लागतो, म्हणून मी हे दोन्ही सोबतच भाजून घेते. तर आता तीळ आणि जिरेसुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत. तर तीळ खाल्लेलंसुद्धा चांगलं असतं, तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. तर या चटणीमध्ये जेवढे आपण पदार्थ वापरलेत ना ते सर्वच असे खूप शरीरासाठी उपयोगी आहेत आपल्या. आणि आपण जेव्हा जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर करतो ना तर जेवताना तो आपण साईडला काढून टाकतो, परंतु कढीपत्ता हा खाल्ला पाहिजे, कारण कढीपत्त्यामध्ये भरपूर असे गुण आहेत, ते शरीरासाठी आपले खूप असे फायदेशीर आहेत. तर कढीपत्त्याचे जेवढे उपयोग सांगू ना तेवढे कमीच आहेत. कढीपत्त्याच्या सेवनामुळे डायबिटीससुद्धा कंट्रोलमध्ये राहतो, कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होतो, त्याचबरोबर केस गळती किंवा केसांमध्ये कोंडा झाला असेल तोसुद्धा यामुळे कमी होतो. कढीपत्ता खाल्लेलं खूप असं चांगलं असतं. त्याचबरोबर वेट लॉससाठी सुद्धा कढीपत्ता खूप असा फायदेशीर आहे. त्याचबरोबर कढीपत्ता खाल्ल्यामुळे आपले केससुद्धा लवकर असे पांढरे वगैरे होत नाही, काळे भोर राहतात आणि केसांची वाढसुद्धा खूप चांगल्या प्रकारे होते. तर इथे आपले तीळ आणि जिरेसुद्धा छान भाजून झाले, ते सुद्धा आता काढून घेऊया. तर आता आपल्याला लसूण भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या ते. तर लसूण घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण लसणामुळे चटणी चवीला छान लागते. आता लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लसणाबरोबरच आता इथे मी 2 चमचे सुक्कं खोबरं घेतले. तर इथे मी खोबरं खूपच असं कमी घेतले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे अजून थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता. इथे जेवढे आपण डाळी वगैरे वापरले ते ना त्यामध्ये तुम्हाला अजून एखादी डाळ वाढवायची असली तरीसुद्धा चालेल, किंवा एखादी यामधील कमी करायची असली तरीसुद्धा चालेल. तर इथे तुम्ही मूग डाळ, चणा डाळ हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तरी खोबरं भाजताना काही तेल वगैरे टाकायची गरज नाही, कारण खोबऱ्याला स्वतःचंच तेल असतं. त्यामुळे आता एखाद मिनिट भरे ना खोबरं चांगलं असं लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. ते सर्व पदार्थ व्यवस्थित भाजून घेतले. आता खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं, कारण चटणी ही 1-2 महिने आरामशीर टिकते आणि आपण असंच कच्चं टाकलं तर मग त्याचं नंतर असं खवट वास येतो, म्हणून हे सर्व जिन्नस आहे ना व्यवस्थितच असे भाजून घ्यायचे. तर 1-2 मिनिट आता इथे खोबरं आणि लसूण मी व्यवस्थित आता भाजून घेतलं आहे. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत असेल मस्त असं ब्राऊन कलर आला आहे. आता ते सुद्धा काढून घेऊया. तर आता सर्व साहित्य भाजून झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर कढीपत्तासुद्धा आपल्याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजूनच घ्यायचा आहे, नाहीतर मग तो मिक्सरला व्यवस्थित बारीक होणार नाही. तर 2-3 मिनिट भाजल्यानंतर इथे मी थोडंसं असं तेल टाकले. तर तेल टाकल्यामुळे पण व्यवस्थित लगेच असा कुरकुरीत होतो कढीपत्ता. तर ते 5-6 मिनिट चांगला कढीपत्ता भाजल्यानंतर इथे पाहतो मी कढीपत्त्याचा कलरसुद्धा थोडासा बदली झाला आहे. तर असं तोडून बघायचं भुगा होतोय का, म्हणजे कुरकुरीत भाजलाय का नाही ते आपल्याला समजतं. आणि थंड झाल्यावरती तो अजून थोडासा असा कुरकुरीत होतो. त्यामुळे सुरुवातीलाच असं आपल्याला गरम असताना एवढं समजत नाही, पण जेव्हा थंड होतो ना कढीपत्ता तर पूर्ण असा त्याचा चुरा होतो. कढीपत्ता इथे आपला छान आता कुरकुरीत असा भाजून झालाय, तो आता एका डिशमध्ये काढून घेते.
आता हे सर्व भाजलेलं साहित्य आहे ना थंड करून घ्यायचं आणि नंतरच मग ते मिक्सर करायचं आहे. तर गरम असताना बिलकुल असं करायचं नाही, थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरमधून आता बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता हे सर्व साहित्य आपलं थंड झाले. तर आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये मी आता हे सर्व टाकून घेते. तर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे मिरची पावडर टाकायची आहे. तर मिरचीचं प्रमाण हे तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. तर चाट मसालाऐवजी इथे आमचूर पावडर तुम्ही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आहे ना आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं मी मिक्सरला बारीक वाटून घेतले, म्हणजे खूप एकदम बारीकसुद्धा नाही करायचं. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल कसं मी वाटून घेतले. तर असं थोडंसं रवाळच ठेवायचं, त्यामुळे चटणी खायला छान लागते. तर इथे आपली आता चटणी वाटून झाली आहे, ते एखाद्या बाऊलमध्ये किंवा डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे आणि सुगंध तर अप्रतिम सुटला आहे. तर त्या बाऊलमध्ये काही माझी चटणी बसली नाही म्हणून मी ही चटणी ना एका डिशमध्ये काढून घेतली आहे. तर ही चटणी तुम्ही दररोज जेवणाबरोबरसुद्धा तोंडी लावू शकता. थोडंसं तेल टाकून तोंडी लावायला घेतली तरी पण जेवणाची चव वाढते. त्याचबरोबर आपण ज्या सुक्या भाज्या वगैरे करतो त्या भाज्या पूर्णपणे शिजून झाल्यानंतर एक चमचा टाकली भाजीमध्ये तरीसुद्धा भाजीची खूप अशी चव वाढते. आणि तुम्ही दह्यामध्ये टाकून खाल्ली तरीसुद्धा ही चटणी छानच लागते. तर इथे मी एक ग्लास ताक घेतले, त्यामध्ये पाव चमचा चटणी टाकायची आणि मग प्यायचं. तर पहा तुम्ही एकदम मस्त असं मसाला ताक तयार होतं आणि टेस्टला तर अप्रतिम लागतं. तर तुमच्या आवडीप्रमाणे ही चटणी तुम्ही सेवन करा, खूप अशी पौष्टिक आहे. आणि एकदा आहे ना ही कढीपत्ता चटणी नक्की करून बघा.
आणि ही चटणी ना आता एखाद्या हवाबंद डब्यात किंवा बरणीमध्ये भरून ठेवायची.
तर ही चटणी ना 1-2 महिने आरामशीर टिकते, बिलकुल अशी खराब होत नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.